येण्याची संधी लाभली. आज नांदेड शहरामध्ये आपण पाहतोय, नांदेड जिल्ह्यात पाहतोय, चोवीस फेब्रुवारीला हा खऱ्या अर्थानं नांदेड जिल्हा स्वातंत्र्य झाला काय? आता चोवीस फरवरीचा दिवस हा तुम्हाला मी सांगावं असं मला वाटत नाही. आपल्याला आठवतं की भाजपला दुसऱ्याची घरं फोडण्याची मानसिकता आहे. मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरे साहेबांचं घर तोडलं, शरद पवार साहेबांचं घर तोडलं आणि काँग्रेसचंही घर तोडायचा प्रयत्न त्या लोकांनी केला. पण आता नांदेडमध्ये आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात काँग्रेसमध्ये इन्कमिंग सुरू झाली. भाजपमधलेही लोक आता मोठ्या प्रमाणात काँग्रेसमध्ये यायला सुरुवात झाली. चोवीस फरवरीचा दिवस, चोवीस फरवरी दोन हजार चोवीस हा दिवस हा काँग्रेसच्या उत्थानाचा दिवस मराठवाड्यातला झाला असेल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ज्या तीन लोकसभेच्या निवडणुका काँग्रेस पक्षाने मराठवाड्यात लढला त्या तीनच्या तीनही शंभर टक्के निकाल हा काँग्रेसच्या बाजूने आला. ज्या मराठवाड्यामध्ये काँग्रेस लोकसभेमध्ये शून्य झाली होती त्या मराठवाड्यामध्ये काँग्रेस हंड्रेड पर्सेंट निकालामध्ये पुढे आली. म्हणजे जो लॅकुना होता तो भाजपने घेऊन गेला, म्हणून भाजपचाही धन्यवाद म्हणावा लागेल. आणि जे होतं चांगल्यासाठी होतं. आणि आज आपण पाहतोय की पूर्ण शहरातही मी अनेकदा अनेक कार्यक्रमात आलो. परवा राहुलजींचाही सुद्धा पदयात्रा या शहरातून गेली. जेवढं स्वागताचे बॅनर मोनोपल्लीच्या खातीर लावले गेले नव्हते, आज पूर्ण शहर सजवलं काँग्रेसची अशा पद्धतीची व्यवस्था आपण पाहतोय. त्याच्यामुळे मी तुम्हाला एवढाच विश्वास देतो की मराठवाड्याच्या विकासाचा जो पाया शंकरराव चव्हाण साहेबापासून तर विलासराव देशमुख साहेबापर्यंत जो रोवला गेलेला होता त्याला पुनर्स्थापित करण्याचं आणि त्याच पद्धतीनं मराठवाड्यामध्ये सामाजिक एकात्मता, सांस्कृतिक एकात्मता हे निर्माण करण्याचं संकल्प आज नांदेडमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी जाहीर करतो. आणि मराठवाड्याची जनता काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या सोबत या विधानसभेतही राहील असा विश्वास आमचा आहे आणि त्या पद्धतीचा कौल या मराठवाड्यात आम्ही पाहतो आहे. ज्या नेतृत्वामध्ये बीजेपी निवडणूक लढत होती, नरेंद्र मोदींच्या लाटेमध्ये दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये भाजप सत्तेत आली.
कधी नव्हे भाजपला एवढ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये मग लोकसभा असो किंवा विधानसभा असो या स्थानिक स्वराज्य संस्था असो याच्यामध्ये त्यांना संधी मिळाली आणि नरेंद्र मोदी हे त्यांचे आयकॉन होते. आपण पाहिलं असेल एडनबर्गचा जो रिपोर्ट काल आला, पुन्हा अडाणीने त्यावेळेस सांगितलं की मी त्यांना कोर्टात खिचतो, अडाणी कोर्टात नाही गेले. कालच्या रिपोर्टमध्ये त्यांनी सेबीच्या प्रमुखालाच पकडलं. सेबीचा कंट्रोल हा नरेंद्र मोदी म्हणजे प्रधानमंत्र्यांच्या ताब्यात असतो. सेबी आणि अडाणी देशातल्या पैशाचं काळा धन कसा ऍडजस्ट करतो हा त्याच्यातला अर्थ आहे. राहुल गांधीजीने हाच प्रश्न लोकसभेत विचारला होता, तर राहुल गांधींचं सदस्यत्व त्यावेळेस रद्द करण्यामध्ये सुद्धा नरेंद्र मोदींच्या सरकारने मागं पुढे पाहिलं नव्हतं. माननीय सुप्रीम कोर्टाने राहुल गांधींच्या मग पुन्हा त्यांचं सदस्यत्व त्यांना वापस दिलं. म्हणजे या पद्धतीचं देशाच्या आर्थिक स्रोतावर आणि ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदींनी काला धन लावूंगा, पंधरा लाख रुपये दूंगा, आता तर पंधरा हजारावर झाले पंधरा लाखातून बाकीचे पैसे कोणाच्या घरी गेले आता ते सेबी आणि अडाणी याच्यातून आपल्याला स्पष्ट होतं. मुद्दा एक आहे याच्यामध्ये की नरेंद्र मोदी हे भ्रष्टाचारी झाले असा त्याचा अर्थ होत आहे. सेबीवर डायरेक्ट समजा अटॅक होत असेल, सुप्रीम कोर्टाने त्यावेळेसही सेबीच्या अधिकाऱ्यांना फटकारलं होतं, तुम्ही का झोपले होतात, हे सगळ्या उलाढाली चालल्या होत्या पैशाच्या, अशा पद्धतीचं सुप्रीम कोर्टाने त्यांना फटकारलं होतं, पण सेबी बोलायला तयार नाही. पण आता सेबीचा खरा चेहरा कालच्या हिंडनबर्गच्या रिपोर्टमध्ये स्पष्ट झालेला आहे आणि त्याच्यामुळे नरेंद्र मोदीच हे भ्रष्टाचाराच्या पिंजऱ्यात आलेले आहेत, देशाचे प्रधानमंत्री भ्रष्टाचाराच्या पिंजऱ्यात आलेले आहेत असं चित्र आम्ही पाहतो आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोदी असेल, अमित शहा असेल, ज्यांनी महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला घेऊन गेले, महाराष्ट्राचं मोठं नुकसान त्यांनी केलं सत्तेच्या भरोशावर, त्यामुळे या निवडणुकीमध्ये मोदींचाही सुद्धा चेहरा महाराष्ट्रामध्ये चालणार नाही अशी परिस्थिती आज आहे. आपण प्रश्न विचारू शकता.